मित्रांनो, संपूर्ण देशामध्ये लोकसभा दोन हजार चोवीसची रणधुमाळी ही माजलेली आहे आणि या सर्व वातावरणामध्ये महाराष्ट्रामध्ये देखील पाच टप्प्यात मतदान आहे. आणि मग यामध्ये सगळीकडे जेव्हा प्रचार सभा या जोर धरत असताना महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा सामना एकदम रंगात आलेला असताना माझ्या मनाला एक प्रश्न पडलेला आहे आणि तो प्रश्न असा की महाराष्ट्र भाजपचे सर्वोच्च नेते देवेंद्र फडणवीस यांना का लपवत आहेत, का लपवत आहेत? आणि माझ्या मते हे ठरवून सुरू असावं. आणि मग देवेंद्र फडणवीसांना लपवण्यापाठीमागचं भाजपचं नक्की कारण काय असावं हे जेव्हा मी शोधायला जातो तेव्हा माझ्या असं लक्षात येतं की दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे सलगपणे पाच वर्ष मुख्यमंत्री होते आणि दोन हजार एकोणीसच्या नंतर मग ते सुरुवातीला विरोधी पक्षनेते आणि आता उपमुख्यमंत्री असे ते कार्यरत आहेत. तर मग इतका मोठा महाराष्ट्रामधील भाजपचा सर्वोच्च नेता, या नेत्याने मागील साडेचार वर्षामध्ये काही ठळक चुका केलेल्या आहेत आणि त्या चुका जनतेच्या देखील लक्षात आलेल्या आहेत. आणि मग जर ठळकपणे त्या फडणवीसांना जर समोर आणलं तर त्या फडणवीसांच्या चुकांमुळं भाजपचा तोटा होऊ शकतो आणि याच कारणामुळे भाजपच्या थिंक टँकने देवेंद्र फडणवीस यांना लपवण्याची रणनीती आखली असावी. मग पुन्हा प्रश्न पडला की फडणवीसांच्या त्या चुका नक्की काय असाव्यात आणि साधारणपणे आठ चुका मला देवेंद्र फडणवीस यांच्या प्रामुख्याने दिसलेल्या आहेत. मग त्यामधील सगळ्यात पहिली चूक म्हणजे दोन हजार एकोणीसला जे अस्तित्वात आलेलं महाविकास आघाडीचं सरकार होतं तर हे देवेंद्र फडणवीस यांनी राजकीय षडयंत्र करून पाडलं. ही देवेंद्र फडणवीस यांच्या राजकीय कारकिर्दीमधली, जीवनामधली सर्वात मोठी चूक होती असं माझं मत आहे. कारण जरी भिन्न विचारांचे तीन पक्ष एकत्र आले होते, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना, तरी देखील त्या महाविकास आघाडीला जनतेने स्वीकारलं होतं. I underline, जनतेने स्वीकारलं होतं. आणि ज्या सरकारला जनतेने स्वीकारलं होतं त्याच सरकारला पाडण्याचं पाप हे देवेंद्र फडणवीस यांनी केलेलं आहे. आणि मग त्या पापाची शिक्षा जनता ही ईव्हीएमचं बटन कचा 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 दाबून भाजपला देऊ शकते आणि या कारणामुळे फडणवीसांना लपवलं असावं. त्यांचं तोंड हे महाराष्ट्राला पसंत नाही हे भाजपच्या थिंक टँकच्या लक्षात आलं असावं. मग यामधील फडणवीसांची दुसरी महत्वाची चूक म्हणजे शिवसेना हा पक्ष फोडणे.
कारण मित्रांनो, शिवसेना हा पक्ष महाराष्ट्रामध्ये एकोणीसशे सहासष्टला बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केला. त्याला प्रबोधनकार ठाकरेंनी शिवसेना हे नाव दिलं आणि मग सुरुवातीला मराठी अस्मितेसाठी झगडणारा आणि नंतर देखील ती तशीच कार्यरत ठेवून हिंदुत्वाचा झेंडा आणि अजेंडा देखील आपल्या खांद्यावर घेणारे बाळासाहेब ठाकरे यांना कधी हिंदू हृदय सम्राट ही पदवी मिळाली हे नक्की कोणालाच कळालं नाही आणि संपूर्ण देशभर मग त्यांची कीर्ती गाजली. आणि मग अशी ही शिवसेना जिने पन्नास वर्ष वयाचे पूर्ण केलेले आहेत, ज्या बाळासाहेब ठाकरेंचे चाहते आज देखील त्यांच्या विचारांचे पाईक जे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील किंवा मतदार जनता असेल, तर हे सर्वजण आज देखील कितीतरी लाखोंच्या कोटींच्या घरात आहेत. आणि मग जेव्हा ती शिवसेना फक्त फोडलीच नाही तर या फडणवीसांनी ती शिवसेना फोडून मग जे काही शिवसेना नाव आहे ते शिंदे गटाला दिलं आणि धनुष्यबाण हे चिन्ह देखील शिंदे गटाला दिलं आणि हे कुठंतरी जनतेला रुचल्याचं दिसत नाही. आणि मग त्यामुळे साहजिकच उद्धव ठाकरेंच्या बाजूने सहानुभूती झाली आणि मग एक विद्रूप चेहरा, नीच चेहरा, कलंकित चेहरा म्हणून देवेंद्र फडणवीस पुढे आल्याचं दिसलं. आणि मग शिवसेना फोडणे ही फडणवीसांची दुसरी मोठी चूक. मग यामधील तिसरी महत्वाची चूक म्हणजे शिवसेना फोडल्यानंतर एक विरोधाभास हा जनतेच्या समोर आला, तो म्हणजे आरोपी आणि आरोप करणारे हे सोबतच. कारण किरीट सोमय्या जो बेंबीच्या देठापासून बोंबलत बोंबलत दीड दोन वर्ष फिरत होता की सरनाईकनी इतक्या कोटीचा घोटाळा केला आणि मग गवली तर जेलमध्ये जाणारच आहे. आणि मग ते आनंदराव अडसूळ असतील, यामिनी यशवंत जाधव असतील किंवा मग रवींद्र वायकर असतील किंवा मग अर्जुन खोतकर असतील, अशी कितीतरी डझनभर लोकांवर त्या यांनी हा आता जेलमध्ये जाणार, तो आता जेलमध्ये जाणार, ह्याचं असं होणार, त्याचं तसं होणार. आणि मग आता जनतेच्या मनाला प्रश्न आहे की ज्यांच्यावर तुम्ही दोन वर्ष सातत्याने आरोप केले त्या नागड्या भामट्या किरीट सोमय्याने, तर मग जेव्हा तेच सर्व लोक भाजप सोबत आले आणि सत्तेमध्ये बसले, म्हणजे आरोप करणारे आणि आरोपी हे सर्वजण एकत्रच आले आणि मग जनतेच्या लक्षात आलं की हे सगळं फक्त सत्ता स्थापनेसाठी होतं. आणि मग फडणवीस हे सत्तेसाठी किती आपापलेले आहेत हे त्या कृतीमधून दिसून आलं. आणि मग ह्याला क्लीन चिट, त्याला क्लीन चिट, त्याला क्लीन चिट, आणि मग तो सोमय्या तो कुठं गायब झालाय पत्ताच नाही त्याचा. आणि मग अशा पद्धतीने आरोपी आणि आरोप करणारे हे एकत्र दिसणं ही तिसरी मोठी चूक फडणवीसांची आहे असं माझं मत आहे. मग यामध्ये चौथी महत्वाची चूक म्हणजे खालच्या पातळीवरील टीका.
आणि मग मित्रांनो, दोन हजार एकोणीसला मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरे आणि महाविकास आघाडीने जे काही काम केलं ते जनतेला आवडलं होतं, कारण महाराष्ट्रामध्ये कोरोना हा खूप जास्त होता आणि मग तो कंट्रोल कसा करायचा हा प्रश्न जसा महाराष्ट्र सरकारसमोर होता तसाच केंद्र सरकारसमोर आणि जगासमोर देखील होता, डब्ल्यू एच ओ समोर देखील होता. आणि मग महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या नेतृत्वाखालील जे काही सहकारी पक्ष होते, यंत्रणा होत्या, त्यांना हाताशी धरून कोरोना आटोक्यात आणला. आणि मग या सर्वांच्या मुळे मग न्यायालयांनी असेल किंवा डब्ल्यू एच ओने असेल धारावी पॅटर्नचं, महाराष्ट्र पॅटर्नचं, मुंबई पॅटर्नचं कौतुक केलं आणि देशात जे सर्वे झाले त्यामध्ये उद्धव ठाकरे हे कितीतरी वेळा पहिल्या टॉप पाच मुख्यमंत्र्यांमध्ये आले. आणि मग हे सगळं दिसत असताना देखील मग नितेश राणे, नारायण राणे, निलेश राणे, चित्रा वाघ, गोपीचंद पडळकर, नवनीत राणा, त्यानंतर राम कदम, त्यानंतर प्रवीण दरेकर, प्रसाद लाड, ही जी फौजची फौज आहे जे फडणवीसांचे पाळीव आहेत, फडणवीस म्हणले छो की हे भुंकायला सुरू करतात, तर तसे हे भुंकणारे हे सर्वजण अतिशय खालच्या पातळीवरून उद्धव ठाकरे यांच्यावरती टीका करत होते, करत आहेत. आणि हे कुठंतरी महाराष्ट्रामधील जनतेला आवडलं नाही आणि ह्या टीकेसाठी ह्या सर्वांना सोडणं ही देखील फडणवीसांची चौथी महत्वाची चूक आहे असं माझं मत आहे. मग यामध्ये पाचवी महत्वाची गोष्ट चूक म्हणजे काही कालावधी गेल्यानंतर पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडणं. कारण मित्रांनो, शिवसेना फोडून भागलं नव्हतं का? सरकार तर बहुमतात होतं, मग पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षही फोडला, अजित पवारांनाही स्वतःकडे घेतलं. मग जेव्हा शिंदे हे फुटून तिकडे गेले होते तेव्हा ते म्हणले होते की अजित पवारांसोबत घरोबा आम्हाला मान्य नाही, अजित पवार आम्हाला निधी देत नव्हते, राष्ट्रवादी काँग्रेस सोबत आम्ही कसं मांडीला मांडी लावून बसायचं, आणि मग त्यांच्यामुळं कंटाळून आम्ही इकडं भाजप सोबत आलो आणि मग इकडं राष्ट्रवादी काँग्रेस फोडली तेच अजित पवार पुन्हा त्यांच्यासोबत. म्हणजे हे सर्व विरोधाभासी चित्र फडणवीसांच्या खेळण्यावरून हे सर्व खेळ खेळले गेले, सांगण्यावरून, आणि मग त्यांच्या कृतीमुळे हे सर्व खेळ खेळले गेले. आणि मग ही पाचवी महत्वाची चूक की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडणं आणि राष्ट्रवादी काँग्रेस ओरिजिनल अजित पवार गटाला देणं, घड्याळ हे चिन्ह देखील त्यांनाच देणार, ते न्यायालय पुढे काय निकाल द्यायचा ते देईन, परंतु सध्या तरी ते त्यांच्याकडे आहे. ही पाचवी चूक. त्यानंतर सहावी चूक म्हणजे पूर्वीची इतके आरोपी आणि आरोप करणारी सोबतच. म्हणजे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणतात की सत्तर हजार कोटीचा सिंचाई घोटाळा केला आणि कुठं शिखर बँक घोटाळा केला आणि ह्यो घोटाळा आणि त्यो घोटाळा, मग ते अजित पवार लगे पळत पळत सारं बोरी बिस्तारा उचलला आणि भाजप सोबत लगेच उपमुख्यमंत्री.
म्हणजे आरोप तुम्हीच केले आणि ते दोन हजार चौदाच्या पूर्वी तर ते बैलगाडी भरून पुरावे होते, बैलगाडीत मोर्चा काढला होता आणि मग ते म्हणले होते की आमचं सरकार आलं की अजितदादा जेलमध्ये चक्की पिसिंग पिसिंग पिसिंग, ते चक्की पिसिंग तर लांबच राहिलं आणि मग ते अजित पवार ह्यांच्या सोबत आलेत आणि आता तर क्लीन चिट पण देऊन टाकल्यात अजित पवारांना. आणि आता मागचं वर्ष दीड वर्ष झालं ते उपमुख्यमंत्रीच डायरेक्ट, म्हणजे फडणवीसांचा जो राज्यात दर्जा आहे तोच दर्जा अजित पवारांना. मग अजित पवारांसोबत आलेले हसन मुश्रीफ, तिकडे बी हे किरीट सोमय्या भामटं नागडं लय पळत होतं रेल्वेमध्ये बसून, पोलीस आडवी देत आणि हे गपचूप घुसून पळत आहे. आपण सर्वांनी पाहिलं होतं टीव्हीवर, ते पळत होत तिकडे की कसे आडवितात ते मी बघतोच. आणि काय झालं आता हसन मुश्रीफ सरकारमध्ये. त्यानंतर प्रफुल्ल पटेल त्यांच्यावर बी आरोप झाले होते, छगन भुजबळ ते तर काय दोन अडीच वर्ष जेलमध्ये राहून आले आणि ती ईडी तिकडे ते त्यांची केस चालू आहे तर ती म्हणली त्या छगन भुजबळची फाईलच सापडा नाही. म्हणजे ईडीवाल्या नालायक अधिकाऱ्यांना तुम्ही तिथं ड्युट्या करता का हजामती करता, फाईल सापडा म्हणजे हे काय उत्तर झालं का? म्हणजे हे किती हरामखोरी करतेत सत्तेसाठी. तर हे आरोप करणारे आणि आरोपी हे सत्तेसाठी हपापलेले आहेत, ह्यांनी घोटाळे केलेलेच आहेत, परंतु भाजपला ह्यांना जेलमध्ये घालायचं नसून ह्यांना सत्तेत सहभागी करून घ्यायचंय, मोठे मोठे पद द्यायचेत आणि स्वतः देखील सत्तेचे फळं चाकायचेत, हे यावरून उघडपणे दिसून येते. आणि त्यामुळे ही सहावी महत्वाची मोठी चूक ही देवेंद्र फडणवीस यांनी केल्याचं दिसतं. यामध्ये सातवी महत्वाची चूक म्हणजे शब्द देऊन फिरवणे. आणि यामध्ये मग फक्त फडणवीसांचं नाही तर अमित शहांचा देखील वाटा आहे, कारण अमित शहा हे दोन हजार अठराला दिल्लीवरून मुंबईला आले होते, मातोश्रीवर गेले होते आणि उद्धव ठाकरेंना त्यांनी शब्द दिला होता की अडीच अडीच वर्ष आपण पद आणि जबाबदाऱ्यांचं समसमान वाटप करू, मुख्यमंत्री पदाचं देखील समान वाटप करू. आणि हे महाराष्ट्रामधील जनतेला कळून चुकलेलं आहे की उद्धव ठाकरे हे खरं बोलत आहेत आणि अमित शहा आणि फडणवीस हे खोटं बोलत आहेत. आणि मग यात फडणवीसांची चूक काय, तर त्यांनी शांत बसावं ना. आता ते खोलीच्या बाहेर होते, खोलीच्या बाहेर त्यांना का बसविलं होतं अमित शहांनी? आता त्या अमित शहांना त्यांच्या हायकमांडला माहिती किंवा उद्धव ठाकरेंना माहिती, परंतु त्यांना बाहेर बसविलं होतं. आणि मग अमित शहांनी बोलावं ना ह्या मुद्द्यावर जर दोघात चर्चा झाली तर. तर हे फडणवीस उगाच तोंड उचक उचकटीत मागचे चार पाच वर्ष झालं, चार साडेचार वर्ष झालं की शब्द दिलाच नव्हता, शब्द दिलाच नव्हता, मुख्यमंत्री पदाचं काही ठरलंच नव्हतं आणि पद आणि जबाबदाऱ्याचं ठरलंच नव्हतं. अरे तुझ्या तोंडाने मानलास ना तू पत्रकार परिषदेत पद आणि जबाबदाऱ्याचं समसमान वाटप, तुझं तोंड होतं ना ते टरबुजा. स्वतःच्या तोंडाने हे म्हणलंय की पद आणि जबाबदाऱ्याचं समान वाटप, मग मुख्यमंत्री हे पद नाही का? मुख्यमंत्री ही जबाबदारी नाही का? महाराष्ट्रात जनतेच्या कानात बिड्या आहेत का? आम्हाला काही कळत नाही असं वाटतं का?
तर शब्द देऊन फिरवणे, उद्धव ठाकरेंना फसवणे ही सातवी महत्वाची चूक देवेंद्र फडणवीस यांच्याकडून घडलेली आहे. आणि या सर्वाचा परिणाम म्हणून आठवी चूक म्हणजे स्वतः मुलाखतीमध्ये येऊन सांगणे की मी पुन्हा आलोय आणि दोन पक्ष फोडून घेऊन आलोय. म्हणजे मीच दरोडा टाकलाय आणि इतक्या कोटीचा माल लंपास करून आता पुन्हा उजळ माथ्याने मार्केटला आलोय. मग मी गाडी घेतली, मग मी बंगला घेतलाय, मग मी सोनं केलंय, मग मी ब्रासलेट केलंय, मग असं केलंय तसं केलंय. असं एखाद्या दरोडेखोरांनी सांगण्यासारखं दरोडेखोरी करून पक्षफोडी करून स्वतःच मुलाखतीत सांगत फिरतंय की मी पुन्हा आलोय, म्हणजे मी पुन्हा येईन, हे तर याच्यातच अहंकार होता. परंतु पुन्हा ते आता सांगत फिरतंय की मी पुन्हा आलोय पण दोन पक्ष फोडून घेऊन आलोय. आणि मग यामुळे महाराष्ट्रामधील जनतेला फडणवीसांच्या चेहऱ्याविषयी तिटकारा तयार झालेला आहे. एक नीच चेहरा, एक कपटी चेहरा, एक षडयंत्रकारी चेहरा, एक सत्तेसाठी हपापलेला चेहरा, एक रात्रीच्या अंधाराचा गैरफायदा घेऊन जे काही कारस्थानं करायचे असते ते कारस्थानं करणारा चेहरा म्हणून देवेंद्र फडणवीस यांचा चेहरा हा पुढे येत असताना दिसत आहे. आणि याचं प्रतिबिंब जर तुम्हाला पाहायचं ऐकायचं असेल तर तुम्ही महाविकास आघाडीच्या सभा पहा. प्रत्येक सभेमध्ये फडणवीसांचा उल्लेख झाला की जनता ओरडते टरबुजा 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 टरबुजा. ह्या घोषणा मी कित्येक सभेमध्ये ऐकलेल्या आहेत. त्यामुळे मी पण मग जनतेचं जे मत आहे ते मत फक्त इथं मांडतोय. मला त्यांना अजिबात टरबुजा म्हणायचं नाही. टरबूज तरी जरा चांगलं असतं, सगळ्याच बाजूने शेप चांगला असतो, हे वेगळंच आहे, आगळं वेगळं आहे. जनता म्हणती म्हणून आपण म्हणायचं. तर ते जनतेचं मत मांडण्याचं काम माझं आहे आणि जनता म्हणती म्हणून मी म्हणत आहे. तर हे आठवं महत्वाचं कारण की नीच विद्रूप चेहरा म्हणून, पक्षफोड्या म्हणून दरोडेखोरांनी स्वतःच्या गुन्ह्याची कबुली उजळ माथ्याने देणं अशा पद्धतीने हे करत असल्यामुळे मग त्या फडणवीसांचा चेहरा हा अडचणीत आलेला आहे. माझ्या मते या आठ महत्वाच्या चुका या फडणवीसांकडून मागील चार साडेचार वर्षात झालेल्या आहेत. आणि मग याच कारणामुळे सध्या जे प्रचार सभा सुरू आहेत या सभांमधून कुठेतरी फडणवीसांना लपवत असल्याचं, त्यांच्या कमी सभा लावल्या असल्याचं, फक्त शोसाठी त्यांना इकडं तिकडं मिरवत फिरवत असल्याचं दिसत आहे. बाकी त्यांना विशेष महत्व असल्याचं दिसत नाही. ते किती अर्धा उपमुख्यमंत्री आणि काय उपमुख्यमंत्री, हा अर्धा उपमुख्यमंत्री सध्या ते आहेत. म्हणजे त्यांची पत पण गेली आहे. पूर्वी मुख्यमंत्री होते आणि सत्ता मिळवून काय केलं तर ते अर्धा उपमुख्यमंत्री झाले. म्हणजे ह्यांनी त्यांची पतच गेली. तर असं त्यांना लपवलं असावं आणि ही भाजपची आर एस एसची रणनीती असावी. पुढच्या कालावधीमध्ये फडणवीसांना जर वसुंधरा राजे सिंधिया किंवा मग रमन सिंग या नेत्यांसारखं जर बाजूला फेकल्याचं दिसलं किंवा शिवराजसिंह चौहान यांच्यासारखं बाजूला फेकल्याचं दिसलं आणि महाराष्ट्रामधून नवीन नेतृत्व जर भाजपमध्ये उदयास आलं तर अजिबात नवल वाटायला नको. आणि मग ह्या चुका त्यासाठी कारणीभूत असाव्यात असं माझं मत आहे. मित्रांनो, मी या ज्या फडणवीसांच्या चुका मांडलेल्या आहेत त्याबाबत तुम्हाला काय वाटतं आणि याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला एखादी चूक फडणवीसांची जाणवत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आजच्या पुरतं एवढंच थांबतो. धन्यवाद.